व्यापला आहे सर्वत्र घोर अंधकार, पसरली अन्यायाची गर्द छाया. व्यापला आहे सर्वत्र घोर अंधकार, पसरली अन्यायाची गर्द छाया. काळ तांडव घाली तो घिरट्या, पिळवटलेलं हृदय लाचार, अन साद घाली मना धरित्रीची माया, साद घाली मना धरित्रीची माया. नमस्कार, मी शेळके प्रियंका आपणासमोर मनोगताचा विषय प्रस्तुत करते आहे, शेतकरी जगाचा पोशिंदा. पण या शेतकऱ्यामागचं दुःख कुणी कधी समजलंय का? कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, तर कधी निसर्गनिर्मित संकटे, याबरोबरच जन्मासोबत मूळ आलेली गरिबी. अहोरात्र मोत्यांसमान अश्रू जमिनीमध्ये गाळून सुद्धा माझ्या शेतकरी राजाच्या पिकाला हमीभाव दिला जात नाही. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये प्रोडक्ट तयार केली जातात, त्याच्या किमती स्वतः मालक ठरवतात. परंतु माझा उदार मनाचा शेतकरी स्वतः सोनं पिकवतो आणि दुसऱ्याने ठरवलेल्या किमतीत समाधान मानतो. सौदा करतात मालाचा मिळून सारे व्यापारी, सौदा करतात मालाचा मिळून सारे व्यापारी. अहोरात्र कष्ट केले जरी पोटभर मिळेना भाकरी. बळीराजा तुझं राज्य येईल अवतार घे भुवरी, बळीराजा तुझं राज्य येईल अवतार घे भुवरी. जगाचा पोशिंदा माझा शेतकरी, जगाचा पोशिंदा माझा शेतकरी. वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करणारे लोक अगोदर सॅलरी ठरवून घेतात, मग काम करतात. परंतु शेतकऱ्याचं असं नाही, अगोदर काम मगच त्याला कामानुसार दाम दिली जाते. मतदानासाठी नेते कर्जमाफीची आश्वासनं देतात आणि त्यांच्याकडून मतदानाचा हक्क हिरवून घेतात. शेतकरी अहोरात्र कष्ट करतो, रक्ताचं पाणी करतो, रात्रीचा दिवस करतो, हाडाची काडं करतो आणि पुन्हा एकदा जगाला सुखी समाधानी बघण्यासाठी सज्ज होतो. तो म्हणत नाही मी पिकवलंय मीच खाणार. एक वेळ स्वतः भुकेला राहील पण दुसऱ्याला उपाशी कधी ठेवणार नाही. नाही मिळाला नाही यावर्षी पिकाला भाव, हरकत नाही, पुढच्या वर्षी नक्की मिळेल, असं म्हणत म्हणत तो पूर्ण जीवन वाट बघतो आणि आयुष्याचे स्वप्न सगळे चूरचूर करतो. का म्हणून नशिबी आलं त्याचे हे दुःख, का म्हणून नशिबी आलं त्याचे हे दुःख. ओघळणारे अश्रू मागचं समजेल का हो कोणी सुख. रक्ताचं पाणी करत राब राब राबतो, रक्ताचं पाणी करत राब राब राबतो. भूक नाही म्हणून सांगत उपाशीच झोपतो, भूक नाही म्हणून सांगत उपाशीच झोपतो. सूट बूट सफारीमध्ये फिरणाऱ्या लोकांच्या कपड्यांचा कच्चा माल त्याच्या शेतामध्ये तयार होतो. लेकरांच्या शिक्षणाची कागदपत्र काढण्यासाठी हा शेतकरी साहेब साहेब म्हणत त्यांच्या मागे फिरतो. तेव्हा तरी जाणीव होते का त्यांना या अनवाणी पायाने फिरणाऱ्या शेतकऱ्याची? पोटच्या पोरावर हक्क सांगावा तसा हक्क सांगितला जातो टेबलाखालच्या लाचेवर. पोटच्या पोरावर हक्क सांगावा तसा हक्क सांगितला जातो टेबलाखालच्या लाचेवर. पण त्यांना कुठं माहीत असतं यासाठी किती भेगा पडल्या बापाच्या टाचेवर, यासाठी किती भेगा पडल्या बापाच्या टाचेवर. फाटलेल्या वेशात दारोदार लेकरांच्या शिक्षणासाठी पैसे मिळावे म्हणून भटकतो. परंतु त्यालाही इच्छा असते ना आपल्याही लेकराला भविष्यात कुणी साहेब म्हणावं म्हणून. मागं मागं शेतकरी आत्महत्येची प्रकरणं खूप गाजली होती. त्यामध्ये अविनाश भारती नावाचे व्याख्याते खूप सुंदर बोलून जातात. प्यावं वाटत नाही विषाचा घोट, प्यावं वाटत नाही विषाचा घोट, पण काय करावं मायबाप सरकार. मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट, मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट. एवढ्यावरच थांबून जमणार नाही. तर इंद्रजित भालेराव नावाचे कवी म्हणतात, की बापा, स्वतःच्या डोक्यावरच्या कर्जाला पाप समजणारा पुण्यवंत आत्मा तुझ्या शरीरामध्ये का जन्म घेतो? तो आत्मा डॉक्टर, इंजिनियर यांच्या शरीरामध्ये का जन्म घेत नाही? जेव्हा तुझ्यातला हा पुण्यवंत आत्मा त्यांच्या शरीरामध्ये जन्म घेईल ना, तेव्हा त्यांना कळेल आत्महत्या आणि कर्जबाजार म्हणजे काय असतं. शेतकरी सहजासहजी रस्त्यावर येत नाही. जेव्हा त्यांची सहन करण्याची क्षमता संपलेली असते तेव्हाच तो रस्त्यावर येतो. शेतकरी आपला मोर्चा घेऊन औरंगाबाद सारख्या ठिकाणी शहरावर रस्त्यावर आला तेव्हा त्याच्या अंगावरती डांबर फेकण्यात आले. कराडमध्ये जेव्हा तो रस्त्यावर आला तेव्हा त्याच्या अंगावरती शाई फेकण्यात आली. पुण्यामध्ये मवाळ प्रांतात जेव्हा तो रस्त्यावर आला तेव्हा त्याच्या अंगावरती चक्क लाठीमार आणि गोळीबार करण्यात आला. एवढं सारं होऊनही त्याने पिकवलेलं पीक घरात ठेवण्याचा निर्णय घेतला नाही. खरं म्हणतात शास्त्रीजी, जय जवान जय किसान. जवान देशाचे रक्षण करतो आणि किसान देशाचे पोट भरतो. ज्या देशामध्ये पन्नास टक्के जनता शेतीच्या भरोशावर अवलंबून आहे त्या त्या देशामध्ये आजवर एकाही सरकारने शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही. शेतकरी सरकार शेतकऱ्यांना अन्नदाता म्हणून घोषित करते खरे, परंतु त्यांनी पिकवलेल्या शेत पिकवलेल्या पिकाचा हमीभाव ठरवण्याचा हक्क त्यांच्याकडून हिरावून घेते. त्याचवेळी न राहून एक शेतकरी म्हणतो, धरती आमची माय पाऊस आमचा बाप, धरती आमची माय पाऊस आमचा बाप, भाजीपाला रस्त्यात फेकला कुठं फेडणार हे पाप पाप. जे पीक जीवापाड जपलं त्याच्यात कसली आली सल्ला, जे पीक जीवापाड जपलं त्याच्यात कसली आली सल्ला. मी शेतकरी असण्याचा अभिमान आहे मला, मी शेतकरी असण्याचा अभिमान आहे मला. शेतकरी टिकला तर देश टिकेल, परंतु तो शेतकरी आज मरणाच्या दारात उभा आहे. बैठकीनंतर राजकीय समस्यांवर तोडगा निघतो. मग अशाच बैठकी जर शेतकऱ्यांसाठी झाल्या तर शेतकरी नक्कीच सुखी आणि समाधानी होईल. सततच्या झालेल्या पावसामुळे सरकारी मदत मिळावी म्हणून शेतकरी चातकासारखी वाट बघतोय, पण चातकासारखी वाट बघतो आणि अशीच वाट बघता बघता कधी त्याचा शेवट होतो हे त्याचं त्यालाही कळत नाही. कुणब्याच्या मरणानं नाही पुन्हा पाझर फुटला, कुणब्याच्या मरणानं नाही पुन्हा पाझर फुटला, जगाच्या या बाजारात अन्नदाताच लुटला, जगाच्या या बाजारात अन्नदाताच लुटला. म्हणून मी सरकारकडे पुन्हा एक विनंती करू इच्छिते की एखादी मॅच तुम्ही शेतामध्ये घेऊन बघा, एखादी मॅच तुम्ही शेतामध्ये घेऊन बघा, शेतकऱ्याचं आयुष्य एक दिवस जगून बघा. खेळाडूंसारखी करोडो नको, खेळाडूंसारखे करोडो नको, फक्त पीक मालाला भाव द्या. कृषीरत्न कृषीभूषण नको, फक्त माझ्या शेतकऱ्याला मान द्या, फक्त माझ्या शेतकऱ्याला मान द्या. धन्यवाद. जय हिंद.